रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Talegaon MIDCतील मिंडेवाडी परिसरात घडलेल्या धक्कादायक प्रकारात दोन मित्रांनी केलेली पिस्तुलाची स्टंटबाजी जीवघेणी ठरली आहे. या घटनेत विजयकुमार हा कामगार गंभीर जखमी झाला असून सध्या सोमाटणे फाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. पिस्तूल हाताळणारा त्याचा मित्र मंजरीन मिया पोलिसांच्या ताब्यात असून त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनेत जखमी आणि आरोपी हे दोघेही एका खाजगी कंपनीत कंत्राटी पद्धतीने काम करणारे मजूर असून मिंडेवाडी येथे भाड्याने घेतलेल्या खोलीत राहतात. शनिवारी रात्री 7:30च्या सुमारास दोघे कामावरून घरी परतत असताना मंजरीनने झुडपात लपवलेली विनापरवाना पिस्तूल बाहेर काढली आणि हातात फिरवत स्टंटबाजी सुरू केली. अचानक ट्रिगर दाबला गेल्याने गोळी सुटून मोबाईलवर बोलत चाललेल्या विजयकुमारच्या पोटात घुसली. गोळी लागल्यानंतर सुरुवातीला या दोघांनी खरे प्रकरण लपवण्याचा प्रयत्न केला. मित्रांच्या मदतीने जखमीला खोलीवर नेले आणि नंतर रुग्णालयात दाखल केले. दरम्यान परिसरात गोळीबाराचा आवाज झाल्याची चर्चा सुरू झाली आणि पोलिसांना माहिती मिळाली. घटनेची चौकशी करताना आरोपी मंजरीने दोन इसमांनी दुचाकीवरून येऊन आमच्यावर गोळीबार करत लूट केली अशी खोटी गोष्ट रचली. परंतु पोलिसांनी केलेल्या कडक चौकशीनंतर त्याने कबुली दिली आणि पिस्तूल रस्त्यालगत गवतात लपवले असल्याची माहिती दिली आहे. तळेगाव MIDC पोलिसांनी मंजरीनविरुद्ध विनापरवाना शस्त्र बाळगणे आणि निष्काळजीपणाने गोळीबार करून जखमी करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. रविवारी सकाळी त्याला वडगाव मावळ न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.